नमस्कार, अ, आम्ही सुधीर विचारे, अ, विमा प्रतिनिधी L I C of of India आणि आमची सगळी मित्रमंडळी, आम्ही एक अ, छोटंसं आमच्या संपर्कासाठी एल I सीच्या ग्राहकांसाठी आणखी आमच्या सगळ्या मित्रमंडळींसाठी एक संपर्क कार्यालय आम्ही सर्वांसाठी आम्ही खुलं करून ठेवलेलं आहे. तर इथे सर्वांची उठाबस, द्या विचारांची देवाणघेवाण चांगली हे इथे इथून होणार आहे. आमचं प्रतिष्ठान आहे, त्यामार्फत सुद्धा आपली एक सगळी देवाणघेवाण होणार आहे. ग्राहकांची सुद्धा आपण सेवा करणार आहोत. आणि हे जे आपले सगळे मित्रमंडळी आहेत, सगळे अ, विमा प्रतिनिधी, त्या सगळ्यांची आपल्याला अ, तुम्हाला चांगली सेवा लाभणार आहे. ग्राहकांसाठी सुद्धा आणखीन आपल्या इतर ज्या काय आपल्या गोष्टी असतील, म्हणजे अ, प्रतिष्ठानच्या असतील किंवा आणखी आपल्या शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, त्या दृष्टिकोनातून सुद्धा इथे आपला सगळा चांगल्या पद्धतीचा विचार होणार आहे. तर अ, धन्यवाद तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
ओके, धन्यवाद. मित्र नमस्कार, मी amit monde आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण निघालो आपले मित्र सुभाष सुधीर भाऊ विचारे आणि दिलीपजी नलावडे यांच्या L I C ऑफिसच्या उद्घाटनाला. मित्रांनो मित्रांनो आपण जर जर आपण जर जवळ चौकामध्ये असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, इथून गल्लीमधून आपण पुढे जाऊ शकतो. इथे अ, साईडला गणेश मोबाईल, आ- आ- आपले मित्र प्रफुल्ल सावंत यांचं मोबाईल शॉप आहे. इकडे स स्वप्नेश तांबे ऑनलाईन सेवा सर्व्हिस. आणि इथे आपण पाहू शकता बरोबर निलेश निलेश सरांच्या इथे.
बाहेरून कशाला फोटो मारतो, आतमध्ये जा.
आणि अ, निघालो होतो ऑफिसमध्ये. आज उद्घाटन आहे, ऑफिस झालेलं आहे. आम्ही आम्ही याच्या अगोदर आणि आपण पाहू शकता इथे अ, मान्यवर बसलेले आहेत.
या या ठिकाणी आपले amit mondeचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही अ, आमच्या L I सीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे.
पत्रकार संतोषजी मोंडे हे अ, त्यावेळेला आपले L I C याच्याकडे आप आपले मित्र अ, अक्षय कुसळकर, सुभाषजी नवाळे, इकडे इकडे पत्रकार आहेत राजूभाई, आमचे मित्र आहेत युवा भावाचे प्रकाश नाचरकर, आमच्या गावचे पोलीस पाटील अ, मोहनजी पाडावे, राजेश आन बान आणि शान बापरसाहेब. अरे सर्वात महत्त्वाचा माणूस इकडे बसलेला आहे मंडप साहेब.
नाही नाही, ओनर ड्रायव्हर कव्हर असेल त्याच्यात, म्हणजे स्वतः जर ड्रायव्हिंग करत असेल मालक तर.
आणि इंदापूर सरपंच इंदापूर सरपंच राजा बापट आणि आमच्या आमच्या गल्ली गँगचे अध्यक्ष आमच्या गल्ली गँगचे अध्यक्ष परांजपे साहेब, सुधीरजी विचारे.
बरोबर.
आपण पाहू शकता ऑफिसमध्ये आपण एंटर झालेलो आहोत आणि नलावडे सर ही या सरांचा उल्लेख केला होता आपण. गोपाळजी गोंडा साहेब,
हो विचारे या
छोटू दादा,
भारी म्हणतात आपलं धन्यवाद.
विचारे साहेब आणि हे त्यांचं ऑफिस आहे, छोटे ऑफिस.
सगळं नवीन हो, तिळाचे पण नवीन, मी पण नवीन, ते पण नवीन, तरी भारी झालं, एक नंबर झाला.
काय?
हे म्हणतात पिळातलं बटन एक नंबर.
अरे भारी झालं.
समजा या
विचारे साहेब, सुनीलजी विचारे आणि नलावडे सरांचं स्वागत करताना सोबत अक्षयजी कशाळकर साहेब.
त्यामुळे त्यामुळे बरोबर आहे ना. हा नमस्कार, छान झालं.
बोला.
आज या ठिकाणी आमचे राजापूर प्रतिष्ठानचे जॉईंट सेक्रेटरी सन्माननीय सुधीर विचारे, त्याचप्रमाणे आमच्या प्रतिष्ठानचे कार्यकारिणी सदस्य नलावडे साहेब, अक्षय कशाळकर, या
वैष्णव.
सुभाष नवाळे या चौघांनी मिळून या ठिकाणी एक एल I सीचं ऑफिस त्यांनी आज तुमच्या आमच्या सगळ्यांच्या साक्षीनं, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. बांधवांनो, खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे की आम्ही सुधीर विचारे आणि ही सर्व माझी सहकारी मंडळी आमच्या राजापूर प्रतिष्ठानच्या भल्यासाठी आम्ही विविध ठिकाणी बैठका घेत होतो. काही आम्ही काही वेळा तर आम्ही कातकर साहेबांच्या ऑफिसमध्ये बैठका घेतल्या, काही वेळा आमच्या गोपाळ गोंडाळ साहेबांच्या कार्यालयामध्ये बैठका घेतल्या, काही वेळा तर आम्ही गणेश घाटावरती देखील बैठका घेतल्या आणि त्याच्यातून आम्ही खऱ्या अर्थानं आमचं राजापूर प्रतिष्ठान हे निर्माण केलं. परंतु आता कातकर साहेब गेल्यानंतर बैठका कुठे घ्यायचा हा एक मोठा प्रश्न माझ्यासारख्या अध्यक्ष या नात्यानं माझ्यासमोर उभा होता. आणि सुधीर विचारेने सांगितले की सर, आम्ही एक ऑफिस निर्माण करतो, आपल्या एल I सीचा बिझनेस देखील या ठिकाणी होईल आणि आपल्या प्रतिष्ठानचं देखील या ठिकाणी कार्य आपण चालू करू. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ते जागले आणि आज एल I सीचं या ठिकाणी ऑफिसचं उद्घाटन तुमच्या आमच्या सगळ्यांच्या साक्षीनं झालेलं आहे. मी या ठिकाणी सुधीर विचारे आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्यासमोर आम्ही शुभेच्छेच्या पायघड्या अंतरलेल्या आहेत, या पायघड्या तुडवतो. या सर्वांनी आपला धंदा, आपला बिझनेस जास्तीत जास्त उंचावरती न्यावा अशी या ठिकाणी मी प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
भाजपचे तालुकाध्यक्ष मोहनजी घुमे आणि वायबर स्टुडिओचे मालक वैभवजी तुळसकर यांचं एल I C ऑफिसमध्ये आगमन झालेलं आणि स्वागत करताना दिलीपजी नलावडे आणि सुधीरजी विचारे.
पॉवरफुल कार्यक्रम असतात.
आपलाच कार्यक्रम ना.
वैभवजी बसा.
आता तरी काहीतरी द्या, समोसा वगैरे. हा, समोसा द्या, चहा द्या.
थांबा, देऊया, सगळं देऊया.
आणि प्रेझेंट फोडताना mastar नलावडे मस्त आहे. शिवाजी महाराज, शिवा छत्रपती शिवाजी महाराज यांची तस्वीर आहे, आपण पाहू शकता.